नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. अखेर शेतकऱ्यांसाठी सरकारकडून आनंदाची बातमी, pik vima बँक खात्यात पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि पीक विम्यासंदर्भातली तालुकानिहाय यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. ही यादी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर हेक्टरी कोणत्या पिकासाठी किती अनुदान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे या संदर्भात पीक विम्यासंदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सरकारी योजनांची नवनवीन माहिती, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या सरकारकडून येणाऱ्या अपडेट योजनांसंदर्भातल्या, पीक विमा संदर्भातल्या, त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, आणखीन PM किसान योजना, अशा वेगवेगळ्या योजनाचे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार, किती मिळणार या संदर्भातल्या ज्या काही अपडेट असतात सरकारकडून प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या, त्या वेळच्या वेळी जाणून घ्यायच्या असतील तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. तर वाट कशाची पाहताय, दररोज नवीन अपडेट सरकारी योजनांची जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. pik vima बँक खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि तालुकानिहाय देखील यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये अशा प्रकारे तालुकानिहाय पीक विमा रक्कम यादी रक्कम जाहीर यादी जाहीर करण्यात आलेली आहे सरकारकडून. यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे, कशा पद्धतीने चेक करायचं आहे या संदर्भातही माहिती आहे. तर तालुकानिहाय यादी प्रसिद्ध झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि कोणत्या पिकासाठी किती हेक्टरी अनुदान मिळणार आहे हेही आपण पाहूया. तर पाहू शकता पीक निहाय विमा संरक्षित रक्कम किती आहे. पीक रक्कम रुपये प्रति हेक्टरप्रमाणे आपण पाहत आहोत खालीलप्रमाणे. तर मका या पिकासाठी 35,598 एवढे अनुदान सरकारकडून देण्यात येत आहे, पीक विमा देण्यात येत आहे. कापूस या पिकासाठी हेक्टरी प्रति हेक्टरी 50,000 रुपये एवढी रक्कम देण्यात येत आहे. सोयाबीन या पिकासाठी प्रति हेक्टरी 50,000 रुपये, बाजरी या पिकासाठी 27,500 रुपये प्रति हेक्टरी, त्यानंतर तूर या पिकासाठी 36,800 रुपये प्रति हेक्टरी, मूग या पिकासाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. आता पहा, कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी लाभार्थी आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी किती निधी मंजूर झालेला आहे, किती रक्कम मंजूर झालेली आहे, ही आपण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेऊया. तर धाराशिव या जिल्ह्यासाठी किती शेतकरी पात्र आहेत? तर 4,98,720 एवढे शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी मंजूर रक्कम किती आहे? तर 218 कोटी 85 लाख एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. अकोला या जिल्ह्यासाठी एकूण शेतकरी पात्र आहेत या ठिकाणी 1,77,253 आणि या शेतकऱ्यांसाठी मंजूर रक्कम आहे 97 कोटी 29 लाख. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरसाठी सर्वात कमी शेतकरी या ठिकाणी आपण लाभार्थी पाहू शकता, 228 एवढेच फक्त शेतकरी लाभार्थी ठरलेले आहेत पीक विम्यासाठी आणि या शेतकऱ्यांसाठी 13 लाख एवढी रक्कम मंजूर झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे जालना. जालना या जिल्ह्यासाठी पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 3,70,625 आणि या शेतकऱ्यांसाठी मंजूर निधी किती आहे? तर 160 कोटी 48 लाख एवढा निधी मंजूर आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्याअंतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 4,41,970 आणि या शेतकऱ्यांसाठी निधी आहे रक्कम मंजूर 206 कोटी 11 लाख. पुढचा जिल्हा नागपूर. नागपूर या जिल्ह्याअंतर्गत 63,422 एवढे पात्र लाभार्थी ठरलेले आहेत शेतकरी बांधव आणि या बांधवांसाठी रक्कम मंजूर झालेली आहे 52 कोटी 21 लाख. त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर. लातूर या जिल्ह्यासाठी पाहू शकता पात्र लाभार्थी शेतकरी आहेत 2,19,535 आणि यांच्यासाठी रक्कम मंजूर आहे 244 कोटी 87 लाख. त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्याअंतर्गत लाभार्थी आहेत 10,265 आणि या शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर आहे 8 लाख. तर अशा पद्धतीने आपण काही जिल्हे पाहिलेले आहेत आणि या जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या आणि रक्कम मंजूर पाहिलेली आहे. अशाच पद्धतीने पीक विम्यासंदर्भातल्या सर्व अपडेट सरकारकडून येणाऱ्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी योजनांची नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळेल.